नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण तापी नदी व तिच्या उपनद्या हा घटक पाहणार आहोत. हा घटक सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. तर आता सुरुवात करूया. ठीक आहे, आता उगम या ठिकाणी बघूया. तापी नदीचा उगम. तापी नदीचा उगम मध्य प्रदेशामध्ये सातपुडा रांगांवर बैतूल जिल्ह्यात मुलताई या ठिकाणी झालेला आहे. ठीक आहे, पहिला मुद्दा झाला. आता त्याची लांबी, तापी नदीची महाराष्ट्रातील, पहिल्यांदा भारतातील बघू. भारतातील लांबी ही सातशे चोवीस किलोमीटर आहे आणि महाराष्ट्रातील लांबी ही दोनशे आठ किलोमीटर इतकी लांबी आहे. ठीक आहे, आता मुख्य उपनदी, तापी या नदीची मुख्य उपनदी ही पूर्णा ही आहे. ठीक आहे, आता पूर्णा नदीचा उगम. आता पूर्णा नदीचा उगम कुठे झालेला आहे? पूर्णा नदीचा उगम गाविलगडच्या डोंगराच्या दक्षिण उतारावर होतो. पूर्णा नदीचा उगम कुठे होतो? गाविलगड डोंगराच्या दक्षिण उतारावर होतो. आता बघा, दक्षिणेस दक्षिणेस अजिंठा डोंगर रांगा व उत्तरेस सातपुडा पर्वत रांगा यांच्या दरम्यान तापी ही नदी वाहते. आता ही नदी कुठल्या कुठल्या भागातून वाहत जाते? मध्य प्रदेश, महाराष्ट्र व गुजरात या राज्यातून वाहत पुढे सुरत जवळ अरबी समुद्रात जाऊन मिळते. आता ही नदी कसा प्रवाह आहे हिचा? या नदीचा प्रवाह आहे पूर्वेकडून पश्चिमेकडे ही तापी नदी वाहते. ठीक आहे, आता बघूया या ठिकाणी आता उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या ह्या ट्रिकद्वारे आपण पाहणार आहोत. हे बघा, हे उजव्या किनाऱ्याने आणि डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या, याच्यावर परीक्षेला नक्की प्रश्न येऊ शकतो. आता बघा ट्रिक काय आहे, वाघ गो अरुणा चंद्र भुल्ला नवा. उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या ह्या ट्रिकद्वारे तुम्हाला चांगल्यापैकी लक्षात राहतील. वाघ गो अरुणा, वाघ गो अरुणा चंद्र भुल्ला नवा, मस्तपैकी ट्रिक आहे, तुमच्या चांगल्यापैकी लक्षात राहू शकते. वाघसाठी या ठिकाणी वाकी, वाघसाठी वाकी ही नदी, वाकी ही उपनदी. आता गोसाठी गोमाई, गोसाठी गोमाई, गोसाठी गोमाई आणि गुळी या दोन नद्या गोसाठी आपण घेतल्यात. वाकी, वाघसाठी वाकी, गोसाठी गोमाई आणि गुळी या दोन नद्या या ठिकाणी ह्या गोसाठी आपण या ठिकाणी वापरल्यात. आता अरुणावती, आता अवर्ण या ठिकाणी काय घ्यायचं? अनेर, अवर्ण अनेर लक्षात ठेवायचं. आणि अरुणावती वर्ण अरुणावरून अरुणावती, अरुणावती. ठीक आहे, आता चंद्र, चंद्रावरून काय घ्यायचं लक्षात? चंद्रभागा, चंद्रभागा. आता भुल्ला, भुल्लावरून भुलेश्वरी नदी, भुलेश्वरी. नवावर्ण काय इथं? नंद ही नदीचं नाव आहे आणि वावर्ण वान, ठीक आहे, आपण आता एकदा परत एकदा पाहूया ट्रिक. वाघ गो अरुणा चंद्र भुल्ला नवा. आता वाघसाठी वाकी नदी, गोसाठी गोमाई आणि गोळी, अरुणासाठी अनेर आणि अरुणावती या दोन नद्या घेतल्या. चंद्रासाठी चंद्रभागा, भुल्लासाठी भुलेश्वरी, न साठी नंद, वासाठी वान. बघा वाघ गो अरुणा चंद्र भुल्ला नवा, एवढीच. वाघ गो अरुणा चंद्र भुल्ला नवा, वाघ गो अरुणा, वाघ गो अरुणा चंद्र भुल्ला नवा. वाकी, गोमाई, गोळी, अनेर, अरुणावती, चंद्रभागा, भुलेश्वरी, नंद आणि वान अशा एकूण उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या नऊ आहेत. त्या चांगल्यापैकी लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला परीक्षाला एक मार्क सहज मिळून जाईल. आता पाहूया या ठिकाणी डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या. आता इथं या ठिकाणी आपण ट्रिक दिलेली आहे, डाव्या डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या लक्षात राहण्यासाठी तुम्हाला ट्रिक एक आयडियाचा आपण या ठिकाणी वापर केलेला आहे. शिवा वाघा वाघ सिंहाला कावा आणि कापा पूर्ण. ट्रिक कशी आहे? शिवा वाघ सिंहाला कावा आणि कापा पूर्ण. कावा म्हणजे ओरडा आणि नंतर काय आणि कापा पूर्ण. फक्त ट्रिक पुरतं मर्यादित लक्षात ठेवायचं, वेगळा काही अर्थ काढायचा नाही. शिवा वाघ सिंहाला कावा आणि कापा पूर्ण, हे जेणेकरून तुमच्या डाव्या किनाऱ्यावरील किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या लक्षात राहतील. आता बघा शिवा, शिवासाठी या ठिकाणी ही शिवा ही डाव्या किनाऱ्याची उपनदी आहे. आता वाघ या ठिकाणी वाघूर, वाघूर ही नदी आहे. तर सिंहाला, तर सी साठी सिपना, सिपना ही उपनदी आहे सिपना. आता कावासाठी का, काटेपूर्णा, काटेपूर्णा ही नदी लक्षात ठेवायची, काटेपूर्णा. अ साठी अंजनी, अ साठी अंजनी, अ साठी अंजनी. न साठी लक्षात घ्या इथं न साठी नळगंगा, नळगंगा. आता का साठी कापरा, का साठी काय लिहायचं? कापरा ही नदी. आणि पा साठी पांझरा, पा साठी पांझरा. आता पूर्ण, पूर्णासाठी पूर्णा, पूर्णासाठी पूर्णा. बघा नऊ झाल्यात का? तीन चार पाच सहा सात आठ नऊ. म्हणजे आता या डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या पहिल्या ट्रिक मध्ये नऊ आणि अजून एक ट्रिक पाहणार आहे त्याच्यामध्ये नऊ, म्हणजे एकूण डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या आपण ट्रिकद्वारे अठरा पाहणार आहोत. ठीक आहे, बघा ट्रिक परत सांगतो. शिवा वाघा सिंहाला कावा आणि कापा पूर्ण. कावा म्हणजे ओरडा, लक्षात तुमच्या राहू शकतो हा शब्द. शिवा वाघ सिंहाला कावा आणि कापा पूर्ण. ठीक आहे, मग आता शिवा ही उपनदी, वाघा, वाघ साठी वाघूर, सी साठी सिपना, का साठी काटेपूर्णा, अ साठी अंजनी, न साठी नळगंगा, का साठी कापरा, पा साठी पांजरा, पूर्ण साठी पूर्णा. अशा नऊ नऊ उपनद्या तुमच्या चांगल्यापैकी लक्षात राहतील. आता पाहूया या ठिकाणी दुसऱ्या जी ट्रिक आपण उर्वरित आपल्या नऊ राहिलेले आहेत आणि तर त्याच्याबद्दल आपण ट्रिक केलेली आहे. गाडग्यात पेढे, बोर व डॉलर बी घेऊन मण्याचा मोर गिरणीत बुडाला. अशी ट्रिक गमतीशीर ट्रिक आहे बघा. गाडग्यात पेढे, बोर व डॉलर बी घेऊन मण्याचा मोर गिरणीत बुडाला. आता गाडग्यामध्ये काय काय घेतलेलं आहे? गाडग गाडगा असतं ना, गाडग्यामध्ये पेढे घेतलेत, बोरं पण आहेत आणि डॉलर पण आहेत. डॉलर बी घेऊन मण्याचा मोर कुठं बुडालाय? गिरणीत बुडालाय. एवढं वाक्य लक्षात ठेवलं की तुम्हाला नऊ डाव्या किनाऱ्या मिळणाऱ्या उपनद्या मिळतील. त्याच्या आधीच्या ट्रिकने आपण नऊ उपनद्या पाहिल्यात. एकूण डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या किती आहेत? एकूण अठरा आहेत. तर मागं आपण नऊ पाहिल्यात, ह्या नऊ मिळून एकूण किती होतील? अठरा. तर याच्यासाठी ट्रिक काय केले परत एकदा सांगतो. गाडग्यात पेढे, बोरं व डॉलर बी घेऊन मण्याचा मोर गिरणीत बुडाला. आता पाहूया आता या उपनद्या. गाडग्यात म्हणजे या ठिकाणी गाडगी नदी, गाडगी नदी, गाडगी उपनदी, पेढे, पेढी, पेढी, बोरी, बोरी व शब्द ड्रॉप ड्रॉप करा या ठिकाणी. डॉलरचं डोलर, नदीचं नाव काय? डोलर. बी म्हणजे बिस्वा, बी साठी बिस्वा ही नदी, बिसवा ही उपनदी. घेऊन हा शब्द ड्रॉप करायचा या ठिकाणी. मण्याचा साठी मन नदी, मन नदी, ठीक आहे. मोर साठी मोरणा ही नदी, मोरणा. गिरणीत साठी गिरणा, गिरणा. बुडालासाठी बू साठी बुराई, बुराई. बघा आता टोटल नऊ झाल्यात का नद्या? गाडग्यासाठी गा साठी गाडगी नदी, पेढेसाठी पेढी नदी, बोर बोरी नदी, डॉलर साठी डोलर नदी, बी साठी बिस्वा नदी, मण्याचा मन नदी, बोर सॉरी मोर मोरणा नदी, गिरणा गिरणीत गिरणा नदी आणि बु बुडालासाठी बुराई नदी. बघा या ठिकाणी झालेत का नऊ? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. म्हणजे ह्याच्या आधी आपण नऊ पाहिलेले आणि आता ह्या नऊ, म्हणजे एकूण डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या किती पाहिल्या? अठरा. तर या अठरा उपनद्या तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला कोणत्याही परीक्षेला जरी याच्यावर प्रश्न आला तर एक मार्क सहज मिळून जाईल. तर बघा, आज आपण तापी नदी व तिच्या उपनद्या काही प्रमाणात ट्रिकने पाहिल्या आणि थोडीशी माहिती पण बघितली. ती तुम्हाला कशी वाटली तुम्ही ती कमेंटद्वारे मला सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओला तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. तुम्हाला सांगतो मी, आमचे शंभरहून अधिक व्हिडिओ युट्यूबला आलेले आहेत. आमच्या चॅनलचं नाव आहे Shree Bhairavnath Career Academy. या चॅनलवर जाऊन तुम्ही सर्व व्हिडिओ पाहू शकता, पण सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.